एल. एम साबळे यांच्या 23व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त विक्रम साबळे फाउंडेशनच्या वतीने भव्य मोफत आरोग्य शिबिर तपासणी. मोफत आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद, शेकडो नागरिकांनी शिबिराचा घेतला लाभ. खोपोली प्रतिनिधी. खोपोली शहरातील एल. एम साबळे नगर, महाराजा मंगल कार्यालयात खोनपाचे माजी नगराध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय एल. एम साबळे यांची 23वी पुण्यतिथी निमित्त मोफत भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे आयोजन त्यांचे पुत्र यशवंत साबळे, तुकाराम साबळे व सामाजिक कार्यकर्ते यशवंत साबळे यांचे सुपुत्र तथा युवा उद्योजक विक्रम साबळे यांच्या विक्रम साबळे फाउंडेशनच्या वतीने शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय एल. एम साबळे यांच्या पुण्यतिथी निमित्त साबळे कुटुंबीय दरवर्षी शहरात लोकोपयोगी सामाजिक उपक्रम राबवत असतात. यावर्षी देखील खोपोलीकरांसाठी नेत्रतपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, कर्करोग पूर्व तपासणी आणि रक्तदान शिबिर या कार्यक्रमाचे विक्रम साबळे फाउंडेशनच्या वतीने गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी शहरातील महाराजा मंगल कार्यालय येथे रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय एल. एम साबळे यांचा राजकीय व सामाजिक वारसा त्यांच्या पश्चात त्यांच्या दोन्ही मुलांनी म्हणजेच तुकाराम साबळे, यशवंत साबळे तसेच त्यांचे नातू विक्रम साबळे यांनी पुढे चालू ठेवला आहे. दरवर्षी आपल्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त यशवंत साबळे हे आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर यासारखे अनेक लोकोपयोगी उपक्रम राबवत असतात. यावर्षी देखील खोपोलीकरांसाठी विक्रम साबळे फाउंडेशनच्या माध्यमातून मोफत नेत्रतपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, कर्करोग पूर्व तपासणी आणि रक्तदान शिबिर या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात शहरातील शेकडो नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. स्वर्गीय एल. एम साबळे यांच्या प्रतिमेचे पूजन करून आरोग्य शिबिराला प्रारंभ केला. यावेळी शहरासह तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थितीत राहून स्वर्गीय एल. एम साबळे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.